एक तर सगळ्यात मह महत्त्वाचं म्हणजे ही वास्तू खूप छान बांधली आणि पॉझिटिव्ह आहेच नेहमी. जेव्हा नवीन वास्तू उभारते तेव्हा त्याचा काय आनंद असतो हे स्थानिकांपेक्षा आमच्या कलाकारांना जास्त आनंद होतो, कारण इथे येऊन आम्हाला एखादं नाटक आम आमचा परफॉर्मन्स करायची आम्हाला संधी मिळते. आणि जेव्हा खेडसारखं ऑडियन्स, ह्याच्या आधी पण मी खेडमध्ये शो केलेत खूप आधी, सही रे सहीचं ओपनिंग केलं होतं आम्ही आमच्या थिएटरचं तेव्हा, पण आज परत ते थांबलं, मग इथलं सेंटर सुटलं होतं आमच्या हातून. पण आता पुन्हा एकदा एक नवीन वास्तू इथे उभी झाली आहे, दिमाखात उभी झाली आहे. योगेश सरांचं खूप कौतुक आहे. तसा आमचा जुना जिव्हाळा आहे. भाईंकडे पण आम्ही दामोदर पंत भाईंच्या घरी गावी पण शो केला होता तेव्हा, तर त्यांच्या घरी थांबण्याचा राह गप्पा मारण्याचा योग मजबूत आला होता. शेवटी मराठी माणूस आहे <laughs> आणि आम्हाला जेव्हा मराठी मराठी असं म्हणत नाही मी, पण जेव्हा खऱ्या अर्थाने कौतुक केलं जातं त्यातले काही लोक आहेत ज्यांच्याबद्दल आम्हाला नेहमीच आनंद वाटतो, बोलताना मजा येते, आपल्या घरातला माणूस वाटतो, त्यापैकी भाई आहे. आता योगेश सरांनी एवढं छान आपल्यासाठी बांधलेलं आहे थिएटर, तर मला असं वाटतं की आपली जबाबदारी सगळ्यांचीच की ते छान मेंटेन करता आलं पाहिजे. थिएटर्स उभे राहतात पण थिएटर ते